गुड मॉर्निंग शेतकरी मित्रांनो, आमच्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. यूट्यूब चॅनलचं नाव आहे आम्ही जातीचे शेतकरी. आत्ता आपण आलो आहोत आमच्या आले प्लॉटमध्ये. आले प्लॉटची लागवड आहे आमची साधारण पाच जूनची. आपण पाहू शकता कशा पद्धतीने. आणि त्याच्यात आम्ही एक मिरचीचं आंतरपीक म्हणून घेतलेलं आहे. तर मिरचीला सुद्धा आता मिरच्या लागलेल्या आहेत, पाहू शकता आपण. तर आता ह्या अशा पद्धतीचा अर्धा एकरचा प्लॉट आहे. तर याला दोन वेळेस आत्तापर्यंत रासायनिक खत आणि माती लावण्याचं काम झालेलं आहे आपलं. आम्ही पहिल्यांदाच आले प्लॉट केलेला आहे. असं जरा बऱ्यापैकी आलेलं आहे. पाहू शकता तुम्ही फुटव्यांची संख्या आणि उंची दोन्ही चांगली आहे. तर आमचे असेच नवनवीन व्हिडिओ, नवीन नवीन प्रयोग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपण पाहणार आहोत फुटव्यांची संख्या व ग्रोथ. ही आहे आपली फुटव्यांची संख्या. हे पूर्ण प्लॉटसाठी आपण चार ट्रेलर शेणखत, तीन ट्रेलर कोंबड खत हे उन्हाळ्यामध्ये नांगरट करून त्यात टाकलेलं आहे जमिनीत. त्याच्यानंतर दुकानदाराच्या सल्ल्याने रासायनिक खतांचा डोस दिलेला आहे.
धन्यवाद. पुन्हा एकदा आपल्या चॅनेलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.